राज्यातल्या पोलीस दलाला अधिक सक्षम करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पावलं उचलली आहेत. त्यातील महत्त्वाचं पाऊल म्हणजे यावर्षी राज्यात 14,294 पदांची भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील बेरोजगार तरुणांची संख्या आणि पोलीस दलातील मनुष्यबळाची कमतरता हे पाहता महायुती सरकारनं पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पात्र युवकांना पोलीस भरतीमध्ये सामावून घेतले गेल्याने अनेक होतकरू तरुणांना रोजगार मिळालाय. त्यांच्या घराच्या आर्थिक उन्नतीचा मार्ग मोकळा झालाय आणि शासनाला प्रशिक्षित मनुष्यबळ मिळाले.
येवला तालुक्यातील सावरगाव येथून मनमाड रेल्वे स्थानकावर मित्राला सोडवण्यासाठी जात असताना नगर मनमाड राज्यमार्गावर हुंडाई कारचा विचित्र अपघात झाल्याची घटना येवला तालुक्यातील आंबेवाडी येथे घडली आहे. हुंडाई कारला अज्ञात वाहनाने मागून धडक दिल्याने हा विचित्र अपघात झाला. यात 2 जण जागीच ठार झाले असून एक जण गंभीर जखमी झाला आहे. जखमीला येवला उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. गणेश उत्सवानिमित्त नाकोड सुपर मार्केट घेऊन आले आहेत 100 रुपयांपासून पुढे साडी व टी शर्ट. होलसेल दरात किराणा सामान देखील मिळेल. तर त्वरित भेट द्या नाकोड सुपर मार्केट, फतेपुरुज नाका, येवला.